रक्षाबंधन म्हणजे राखी पौर्णिमा. हा सण म्हणजे बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण. बहीण आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी भावाच्या हातावर राखी बांधते. तसेच आयुष्यभर आपलं रक्षण करावं असं वचन बहीण भावाकडून घेते. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. श्रावण महिना सुरू होताच अनेक सणांची चाहूल लागते. या महिन्यात रक्षाबंधन बरोबरच अनेक सण साजरे केले जातात. त्यातच माध्यमिक विद्यालय पळसखेड येथे प्राचार्य पंजाबराव चिरमाळे यांच्या मार्गदर्शनात विद्यालयात रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. मुली या आपल्या रक्षणासाठी वर्गमित्रांना राखी बांधून आशीर्वाद म्हणून बहिणीचे रक्षण करावं असे आशीर्वाद मुलींना मुलांकडून देण्यात आले व बक्षीस म्हणून चॉकलेट देण्यात आले. त्यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन गिरी यांनी केले व राखी उत्सवाचा कार्यक्रम यशस्वीतेसाठी विद्यालयातील शिक्षक वर्ग हरिहर चोरे, दीपक वाघमारे, गजानन गिरी, अजय इंगळे, विजय राऊत, शीतल कहाळे, सोळंके, नेवारे व आकाश लिंगे यांनी परिश्रम घेतले. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.